कर्नल सोफिया कुरेशी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या भाजप आमदारावर कठोर कारवाई करा, समस्त मुस्लिम समाजाची मागणी. काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
मागणी आमची मागणी अशी आहे प्रामुख्याने की ऑपरेशन सिंदूर करणाऱ्या अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणाऱ्या धडाडीच्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्या विरोधामध्ये अभद्रपणे टिप्पणी करून भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्याने अकलेचे तारे तोडलेले आहेत आणि या एक प्रकारे हा सैन्याचा आणि देशाचा अपमान आहे आणि म्हणून याच्यावरती स्वतःहून माननीय उच्च न्यायालयाने सप सर्वोच्च न्यायालयाने सुमोटो ॲक्शन घेतलेली आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी सूचित केलेला आहे. परंतु मध्य प्रदेश सरकारने अशा प्रकारचे म्हणजे क केवळ किरकोळ स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. वास्तविक पाहता अशा प्रकारचा गुन्हा करणाऱ्याला करणाऱ्या मंत्र्यावरती म्हणजे देशद्रोहाचा खटला दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, मंत्रिमंडळातून ता तात्काळ बरखास्त केला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि आम्ही तशा प्रकारची मागणी केलेली आहे. दुसरंच अशाच प्रकारे मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री यांनी काल अकल्याचे तारे तोडलेले आहेत की संपूर्ण भारतीय सेना ही मोदीजींच्या पायाशी लोळण घेतलं सांगितलेलं आहे. हा देशावरती देशाचा म्हणजे देशाच्या सीमेवरती लढताना आपले प्राण गमावणाऱ्या थोर स्वतंत्र सेना आणि थोर सेनानींचा हा घोर अपमान आहे आणि म्हणून अशा या उपमुख्य उपमुख्यमंत्र्याला सुद्धा तात्काळ बडतर्फ केलं पाहिजे आणि त्यांची त्यांना जे जेलमध्ये टाकलं पाहिजे, देशद्रोहाचा खटला चालवला पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचे वक्तव्य पुढे भविष्यात कोणी करणार नाही, अशा प्रकारची ॲक्शन घ्यावी अशी आम्ही शासन म्हणजे माननीय राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्याकडे विनंती केलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी हे त्या अर्ज पुढे पाठवतील, तशा प्रकारची ॲक्शन घेईल आणि भारतीय जनता पक्ष हा स्वतःला सुसंस्कृत, सभ्य आणि एकदम याचा चारित्र्याचा चेहरा दाखवतो, ते काय याच्यावरती निर्णय घेतात याच्या याच्या आम्ही वाट पाहणार आहोत.